फुलसावंगी नदी पात्रात अवैध रेती उत्खनन, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई, सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त. महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथील पैनगंगा नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेती उत्खनन करणारे चार ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडून कारवाई करण्यात आली. या प्रकरणी महागाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून सोळा लाख चोवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फुलसावंगी परिसरातील हिंगणी पानंद रस्त्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचला असता पैनगंगा नदी पात्रातून चार ट्रॅक्टर रेती वाहतूक करताना आढळून आले. तपासणी दरम्यान त्यांच्याकडे उत्खनन वाहतूक परवाना नसल्याचे आढळून आल्याने अमोल नखाते, संदीप यादव, गजानन आवळे, अक्षय इंगोले यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.